सरकारचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम संपूर्ण जाहिरातबाजी व इव्हेंट मॅनेजमेंटचा कार्यक्रम आहे. अंबादास दानवे. महायुती सरकार राज्यभर राबवत असलेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम संपूर्ण जाहिरातबाजी व इव्हेंट मॅनेजमेंटचा उपक्रम आहे. प्रत्यक्षात राज्यातील नागरिकांना यातून कसलाही लाभ मिळाला नाही. राज्य शासन या कार्यक्रमात नुसत्या विविध लोकप्रिय घोषणा करते. त्यामुळे या अपयशी कार्यकर्त्यांची सत्यता सर्व महाराष्ट्रासमोर येण्यासाठी राज्यव्यापी जनता दरबार हा उपक्रम राबवणार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात मुंबई येथील शिवसेना महाराष्ट्र राज्य संपर्क कार्यालय शिवालय येथून 10 जानेवारीपासून होणार आहे. त्यामुळे मुंबई व परिसरातील नागरिकांनी मंत्रालय व इतर शासकीय कार्यालयात प्रलंबित प्रकरणे सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सदरील शासन आपल्या दारी हा कार्यक्रम प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्रास देणार आहे. नागरिकांना बळजबरी या कार्यक्रमास बोलवलं जातं. जनतेच्या हक्काचा पैसा नाहक वाया घालवला जात असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री नुसते भाषणाबाजी करतात. त्यांच्या या बोलघेवड्या कामकाजाचा भांडाफोड करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. Bureau report, Tej Marathi news.
महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या सरकारने ज्या पद्धतीनं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम फक्त शोबाजी, इव्हेंट, स्वतःच्या सभेला लोक येत नाही म्हणून सरकारी खर्चानं लोक जमा करणं आणि जनतेची कामं म्हणजे शून्य. आणि शासन आपल्या दारी जात असताना मला असं वाटतं शासनाचे कोणते उपक्रम नुसत्या घोषणाबाजीमध्ये अडकलेले आणि म्हणून आम्ही आता एक जनाधिकार, एक हक्काचं एक ठिकाण, जनतेचा दरबार या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शासन आपल्या दारी उपक्रम राबविला त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. जनतेला आव्हान करेल की अशा ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं यावं, आपल्या व्यथा, आपल्या समस्या, आपले प्रश्न मांडावेत. निश्चित शासन दरबारी या सरकारच्या छाताडावर बसून जनतेचे प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही. पहिल्या कामाची सुरुवात, पहिल्या उपक्रमाची सुरुवात 10 जानेवारी रोजी मुंबईत शिवालय जे शिवसेनेचे संपर्क कार्यालय इथून होते. सकाळी 11 ते 1 अशा पद्धतीनं हा उपक्रम होणार आहे. जनतेनं मोठ्या संख्येनं या उपक्रमाचा लाभ घ्यावा. निश्चित शिवसेना आपल्याला न्याय देईल.